मित्रांनो, भारताला थोर संतांचा वारसा लाभला आहे. माणूस थोर होतो तो त्याच्या विचारातून, ही म्हण त्यांच्यासाठी उपयुक्त ठरते, कारण त्यांनी मानवजातीला दिलेले विचार आजही तितकेच उपयुक्त, उचित व कल्याणकारी आहेत. आणि म्हणूनच संतांचे विचार या सेगमेंटमधून आपण आपल्या संतांनी दिलेले महान विचार व त्यांचा अर्थ जाणून घेणार आहोत.
तर आज आपण संत ज्ञानेश्वर यांचा एक अभंग व त्यामागील विचार जाणून घेणार आहोत. मूळ ना डाळ शाखा ना पल्लव, तो हा कैचा देव आला घरी. निर्गुणपणे उभा सगुणपणे शोभा, जीवा शिवा प्रभा दावित आहे. नकळे याची गती नकळे याची लीळा, आपी आप सोहळा भोगीतसे. ज्ञानदेव म्हणे न कळे याची थोरी, आपण चराचरी नांदत असे. अर्थ मराठी, ज्याला मूळ नाही, फांद्या व पानं नाहीत असा देव आमच्या घरी आला आहे. तो निर्गुणपणात उभा राहून सगुणपणे शोभा दाखवतो व त्याचा प्रकाश जीवा शिवावर पसरला आहे. त्याची गती कळत नाही, त्याच्या लीला समजत नाहीत व तो आपणच सगळे सोहळे भोगतो आहे. ज्ञानेश्वर माऊली बोलतात की याची थोरवी कळत नाही तरी तो सर्व चराचरात नांदत आहे. अर्थ हिंदी, वह भगवान जिसका न कोई जड़ है, न कोई शाखा है और न पत्ते, वह हमारे घर आए हैं. वह निर्गुण रूप में खड़ा है और सगुण रूप में सुंदरता दिखाता है और उसका प्रकाश जीवा शिवा पर फैला हुआ है. उसकी गति समझती नहीं, उसकी लीला समझती नहीं और वह खुद ही सभी समारोह मनाता है. ज्ञानेश्वर माऊली कहती है कि उनकी महानता समझ नहीं आती, फिर भी उनका अस्तित्व हर जगह है. अर्थ English, the God who has no roots, no branches and no leaves has come to our house. He stands in Nirgun form and shows beauty in Sagun form, and his light spreads over Jiva and Shiva. Not able to understand his space, not able to understand his play, and he himself celebrates all the functions. Dnyaneshwar Mauli says that his greatness cannot be understood, yet his existence is everywhere.
Ram Krishna Hari.